The Buddhist Society of India भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा धुळेच्या वतीने वर्षावास प्रवचन, मलिंग पुष्प एक, आषाढ पौर्णिमा, गुरुपौर्णिमा, वाडीवासाचे महत्व, धम धम्मदीप बुद्ध विहार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, धुळे, मनोटाकीच्या मागे सौ लताताई रावेकर बागुल यांचे संध्याकाळी साडेसात वाजता दिनांक एकवीस सात चोवीस रोजी गुरुपौर्णिमा निमित्त प्रवचन आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी संस्थापक अध्यक्ष बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राष्ट्रीय अध्यक्ष चंद्रबोधी पाटील, महाराष्ट्र कार्यकारी अध्यक्ष के के बच्चाव, राज्य शाखा सदस्य सुरेश अण्णा लोंढे, धुळे जिल्हा शाखा अध्यक्ष महेंद्र गुलाब महाले आदी उपस्थित होते. तर आलेले मान्यवरांचा परिचय सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी मान्यवरांची उपस्थिती प्रसेनजित चव्हाण, संधाने गुरुजी, त्रिभुवन गुरुजी, प्रभाकर दादा खंडारे, रामचंद्र शिंदे, हिराबाई महाले, सारंगताई तायडे, अशोक शिरसाट, राहुल महाले, मानसरत्न पवार, वैशाली चव्हाण, शारदाताई व निनाद केदार, रविकर बागुल, धम्मदीप बुद्ध विहार जवळील नागरिक, तरुण तरुणी या वर्षावास प्रवचनाला मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच वर्षावास प्रवचन संपल्यानंतर कीर्तन वाटप करण्यात आले होते.
शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि. तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि. दोन शब्दांनी वर्षावास होतो. वर्षावास बुद्धांच्या समयी संघ धर्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी भिक्खूंसाठी होता. तथागतांनी भिक्खू संघ तयार केला आणि वर्षावास म्हणजे भिक्खूंसाठी होता, परंतु संपूर्ण जम्बूद्वीप कोणत्याही सुविधा नसताना कोणत्याही ऋतूंना त्यांना भिक्खूंना सामोरे जावे लागत असे, म्हणून वर्षावास भिक्खू संघ विहारात करीत असे. आणि वर्षावासाचा काळ तीन महिन्याचा असतो, आषाढी पौर्णिमा तर आश्विन पौर्णिमापर्यंत आणि कार्तिक पौर्णिमा चार महिन्याचा चतुर्मास म्हणतात, ते भिक्खूंसाठी कठीण जीवनदानाचा असतो. तर मग आता वर्षावास म्हणजे काय? तर वर्षावास म्हणजे पावसाळ्याच्या काळामध्ये आपण उपासक उपासिकांनी धम्म कसं सवन करायला पाहिजे, विहारात येऊन सवन करायला पाहिजे का लेणींमध्ये जाऊन सवन करायला पाहिजे. गौतम बुद्धांच्या काळापासून वर्षावासाची फार महत्व आहे आणि हा कालावधी पुण्य कालावधी असतो. वर्षावासाची ओळख करून देण्यासाठी छोटासा प्रयत्न भगवान बुद्धाने लोकांच्या जनकल्याणासाठी मानवता हितकारक असा जो धम्म सांगितला तो धम्म लोकांपर्यंत पोहोचावा आणि मानवाचे जीवन सुखकारक व्हावे यासाठी भगवान बुद्धाने आपल्याला भिक्खू संघाला धम्म प्रचार प्रसारासाठी आदेश दिला. तो आदेश असा, भिक्खू संघाला चरत भिक्खवे चारिकम बहुजन हिताय बहुजन सुखाय अत्थाय हिताय देव मनुष्यानम देशत भिक्खवे धम्म धम्म आदि कल्याण मज्ज कल्याण पर्युषण कल्याण साध्य सभ्यक जन ब्रह्मचर्य प्रकाशे. भिक्खू बहुजनांच्या हितासाठी, सुखासाठी, लोकांवर अनुकंपा करण्यासाठी, मानवाच्या कल्याणासाठी तुम्हाला धम्म उद्योग करण्यासाठी प्रवृत्त झाले पाहिजे.